नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवणार आहे गुढीपाडव्यानिमित्त साखर गाठी. त्यासाठी इथे अशा प्रकारे मोठी साखर घेतलेली आहे, ती आता कढईमध्ये टाकून घेते. त्याच वाटीने अर्ध वाटी अर्ध वाटी पाणी भरून घेतलेलं आहे, ते त्यामध्ये मिक्स करते. अशा प्रकारे चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. आता मी इथे येल्लो गाठी बनवणार आहे, म्हणजेच पिवळ्या गाठी. त्यासाठी मी इथं फूड कलर वापरणार आहे, तो पण पिवळा कलरचा घेतलेला आहे. आता इथे कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता छान असं याला उकळी आणून घेत आहे. यामधली साखर विरघळत नाही तोपर्यंत चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित असं हे सारखं मधून मधून हलवत राहायचे. आता पहा, पाच मिनटं झाल्यानंतर अशा प्रकारे याचा घट्टपणा याला येत आहे, तेव्हा मी याच्यामध्ये थोडासा सोडा टाकून घेतलेला आहे. पहा, मस्त असं हा याला घट्टपणाला आलेला आहे. आता आपण थोडंसं वाटीमध्ये पाणी घेऊन याला चेक करून बघूया याची गाठ बनत आहे की नाही. अशा प्रकारे मी एका डिशमध्ये पाणी घेतलेलं आहे. आता त्यात मी हा पाक थोडासा टाकून बघत आहे. अशा प्रकारे टाकून घेतलेला आहे. याचा गोळा बनत आहे की नाही बघत आहे. पहा, याचा मस्त असा गोळा बनत आहे, म्हणजे साखरगाठी बनवण्यासाठी हा पाक रेडी झालेला आहे. व्यवस्थित असा गोळा बनला तरच हा पाक झाला म्हणून समजायचं. आता गॅस बंद करून घेत आहे. आता या गाठी मी आप्पे पात्रामध्ये बनवणार आहे. त्यासाठी इथे तूप लावून घेतलं आहे आणि नंतर त्यावर अशा प्रकारे दोरा टाकून घेतलेला आहे. आता त्या दोऱ्याच्या सहाय्याने त्याच्यावर मी अशा प्रकारे हा पाक टाकून घेतलेला आहे. पहा, मस्त असा गाठी झालेल्या आहेत. पाच मिनिटातच ह्या लगेच गाठी अशा घट्ट बनतात. किती मस्त छान अशा निघत आहेत. पहा, मस्त अशा गाठी तयार झालेल्या आहेत. तुम्ही नक्की घरीच बनवा, विकतच्यापेक्षा घरी छान बनतात. आणि नवीन वर्षासाठी आपल्या हातांनी गुढीसाठी गाठी बनवण्याचा आनंदच वेगळा आहे. त्यासाठी नक्की तुम्ही ही पद्धत वापरून गाठी बनवू शकता. पहा, मस्त अशा गाठी तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.